प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार घेण्यासाठी रुग्ण जातात, मात्र वैद्यकीय अधिकारी हे तेथे उपस्थित नसल्याने अनेकदा रुग्णांना माघारीच परतावे लागते. असाच एक प्रकार तालुक्यातील लाडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घडला असल्याची बाब समोर येत आहे. लाडगाव येथील ग्रामस्थांनी या सर्व प्रकाराबाबत एकच संताप व्यक्त केला असून लाडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी ही ग्रामीण भागातील नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी करण्यात आली असून कोट्यवधी रुपये खर्च करूनही जर वैद्यकीय अधिकारी या रुग्णालयात उपस्थितच राहत नसतील तर या आरोग्य केंद्राचा फायदा काय, असा संतप्त प्रश्नही नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. आरोग्य अधिकारी हे रेल्वेच्या वेळेप्रमाणे आपल्या सोयीप्रमाणे काम करतात, असाही आरोप नागरिकांकडून केला जात आहे. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये.
अनेक दिवसापासून आम्ही वैद्यकीय अधिकारी आपल्या लाडगाव PHCला राहत नाही, या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर घातलेलं आहे. त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडं आम्ही त्यांना पण सांगितलेलं होतं की सर, आपले वैद्यकीय अधिकारी संध्याकाळच्या वेळेस किंवा 12 वाजेनंतर इथं कोणी राहत नाही आणि जे वैद्यकीय अधिकारी जे आहे त्या PHCला शक्यतो येत नाही. इकडं मिटिंग आहे, दौरे आहे असं सांगून PHCला हजर राहत नाही. आम्ही वारंवार तक्रारी केलेलं आहे, पण या गोष्टीचं कुठल्याही प्रकारचं शासनाकडून जे थंब सिस्टम इथं लावलेलं आहे ते थंब सिस्टमसुद्धा चालू नाही सध्या. जिल्हा परिषदनं थंब सिस्टम जे लावलेलं आहे तर ते थंब सिस्टमसुद्धा आता PHCचं बंद आहे. आणि त्यामुळं गावातल्या 85% नागरिकांना माहिती आहे का दुपारी 12 वाजेनंतर जर कधी PHCला गेलं तर डॉक्टर लोक कधीच अवेलेबल भेटणार नाही. आणि आपले हे जी PHC आहे हिच्या अंतर्गत 11 ते 13 उपकेंद्र आपल्या PHCच्या अंतर्गत आहे. आणि इथं जर अक्षरशः डिलिव्हरीचं पेशंट आला तर ते वैजापूरला रेफर करावं लागतं. एवढं दवाखान्याच्या बाबतीत लाडगावचा दवाखाना खाली आला आहे.
तुम्ही कधी आले दवाखान्यात?
आता झालं होतं किती पाच बोल अजून.
तुम्हाला गोळ्या
नाही, कोण एक मॅडम आहे फक्त.
मग ते डॉक्टर नाही कोण डॉक्टर?
बिचारे दिले गोळ्या. कोण नाही इथं.
आणि तुम्हाला डॉक्टरांनी फोन केला तर तुम्ही डॉक्टर काय म्हणले तुम्हाला?
देईन म्हणे गोळ्या.
आणि डॉक्टर कुठे आहे मग?
डॉक्टर नाही इथं.
कधी या म्हणले तुम्हाला?
डॉक्टर नाही, कोणीच नाही इथं बाकी दोन एकच मॅडम बसली.
तर हा सर्व प्रकार शुक्रवार तारीख 25 रोजी घडला असून याबाबत तालुका आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये.